Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. लाल बहाद्दुर शास्त्री प्रशाला दिंडूर शाळेत राष्ट्रीय विज्ञान दिवस उत्साहात संपन्न. दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राष्ट्रीय विज्ञान दिवस शाळेत उत्साहात व आनंदी वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून मराठी विषयाचे विद्यार्थी प्रिय शिक्षिका श्रीमती स्नेहल बिराजदार हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून गणित विषय तज्ज्ञ सौ बिराजदार व श्री घोडके सर हे उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी सी व्ही रमन यांच्या योगदानाबद्दल माहिती सांगितली, तर काही विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी प्रयोग करून दाखविले व आपले मनोगत व्यक्त केले. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, तर श्री कामरय्या स्वामी सरांनी रमन इफेक्टबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली. सूत्रसंचालन श्री शिवयोगी सर यांनी केले, तर आभार श्री कामरय्या स्वामी सर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री बंडगर sir, Ghodke sir, Shri Swami sir, Shri Narayankar sir, Shri Shivyogi sir, सौ बिराजदार, श्रीमती बिराजदार मॅडम, तसेच मिरजे सर, पाकणीकर सर, श्री लक्ष्मण मामा, श्री शिवानंद घोडके मामा यांनी परिश्रम घेतले. विशेष प्रतिनिधी नितीन नारायणकर, व्हॉइस राखी गायकवाड.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.